नमस्कार मित्रांनो, मी किरण प्रकाश शिंदे, निरुड AgriFert India Private कंपनीतून मी बोलतोय. चंपालाल विठ्ठल पाटील यांच्या शेतात आपण आलेलो आहे. हा हरभरा फेक्याच्या अवस्थेमध्ये होता, पण आपण यांना यांच्या शेतामध्ये मी आलो, यांना सांगितलं की हा मका फेका नको.
हरभरा.
हे ॲग्री बिऑन नावाचं प्रोडक्ट आहे आपला, ॲग्री बिऑन नावाचं प्रोडक्ट आहे आपला. याचा स्प्रे मारला हरभऱ्यावरती आणि त्याच्यानंतर आपण काकांच्या प्रतिक्रिया ऐकू आपण. काय प्रतिक्रिया सांगता बस?
माझा हरभरा मी फेकत होतो 8-10 दिवस पूर्वी, परंतु किरण शिंदेनं मला हे स्प्रे दिली, औषधी दिली. तर आज रोजी फवारा मारला.
फवारा मारला, फुटवे.
आज रोजी एकदम हरभरा जोरात आहे, फरदाळे फुटलेले आहे.
माझं नाव चंपालाल,
माझे नाव चंपालाल विठ्ठल पाटील.
Mobile
mobile number 9623745017.
नमस्कार.
हे पुरं जायला होतं वाया, इटलू इटलू होतं, बाई जायला होतो हरभरा. हे पहा फरदाळा आणि आईनी न वहिनी हे पहा डांग. हे पुरं काम जायला होतं हरभरा.
काकांनी या हरभऱ्याबद्दल स्प्रेबद्दल तुम्हाला सांगितलंच, पण मी पण तुम्हाला सांगू इच्छितो की हा स्प्रे तुम्ही पण मारा, कारण की याच्याने हरभरा काय मका म्हणा किंवा केळी ड्रिंचिंगद्वारे किंवा गळाव स्प्रे ह्याचं पण म्हणजे याच्याने रिझल्ट चांगला आहे.
केळी.
त्याच्यात म्हणजे बा तुम्हाला पण फायदा होईल. आणि काकांनी तर तुम्हाला सांगितलंच की बा.